मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण शिवरायाच्या महाराष्ट्रात राहतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल प्रत्येकाला या मातीतल्या सगळ्याच जीवांना आदर आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आम्ही आदरानं घेतो. का घेतो? कारण या राजाचे आमच्या या मातीवर, या देशावर फार मोठे उपकार आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, हजारो मावळे अठरा पगड जातीचे घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करून सर्वसामान्य बहुजन जनतेला न्याय देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वक्तृत्वावर किंवा ज्या छत्रपती महाराजांच्या छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाचा प्रभाव ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे जेवढे महापुरुष आहे यांच्या कर्तृत्वावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आणि विचाराचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आई बहिणीची लाज राखली, ज्या आई बहिणींना न्याय देण्याचं काम केलं, ज्या रांझाच्या पाटलांनी अत्याचार केला एका स्त्रीवर, आपला जरी असला तरी जिजाऊंनी सांगितलं शिवबा याला सोडू नको, असा न्यायप्रिय राजा ज्यांनी आई बहिणीचा खूप आदर केला, कल्याणच्या सुभेदाराची सून खजिन्यासोबत लुटून आणली आणि छत्रपती शिवरायांच्या समोर जेव्हा पेश केली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या माऊलीला आईचा दर्जा दिला. अशीच आमची माय असती तर आम्हीही सुंदर झालो असतो, असं सांगणारे छत्रपती शिवाजी राजे सर्व जाती धर्माचा सन्मान करायचे. त्यांनी निर्माण केलेले तीनशे एकसष्ट किल्ले, काही किल्ले जिंकले आणि जुन्या किल्ल्याची डागडुजी केली. आजही आपल्याला ज्या स्थितीमध्ये आपल्याला बघायला मिळेल, शिवरायांनी एक सा स्थापत्यकलेचा सुंदर नमुना आपल्यासमोर दिलेला आहे. आज शिवरायांच्या काळात तळे असतील किंवा शिवरायांच्या काळातले पुलं असतील किंवा किल्ले असतील, आजही जशाच्या तसे आपल्याला पाहायला मिळते. परंतु मोठ्या दुर्दैवानं आपल्याला सांगावं वाटतं की ज्या छत्रपती शिवरायाचं नाव घेऊन अलीकडे जे काही मंडळी राजकारण करतात आणि त्यांचा राजकारणासाठी वापर करतात, अशा लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पुतळा आणि आठ महिन्यापूर्वी जो पुतळा बांधला होता तो आज ध्वस्त झालेला आहे. मोठ्या शर्मेनं आपल्याला आज मा मांडावं लागेल की आपल्या राजाचा किती मोठा अवमान झालेला आहे. आम्ही या महाराष्ट्रातली नवे नवे देशातली किंवा शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणारी जनता ही मुळीच खपवून घेणार नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असलेले गड किल्ले आजही त्यांनी निर्माण केलेले जे वास्तू असतील त्या अजूनही जशाच्या ती तशा स्थितीत आहे. पहा बरं, केवढा मोठा या शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श अलीकडच्या राजकीय मंडळींनी घेण्याची गरज आहे. अरे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आई बहिणीची लाज राखली आणि नारीचा सन्मान केला, त्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज आम्ही पाहतो बंगालच्या घटना आपण पाहतो किंवा महाराष्ट्रातली बदलापूरची छोट्याशा मुलीवर अत्याचार, बलात्काराच्या घटना झाल्या. आणि हे जर छत्रपती शिवाजी राजांचं माझ्या शासन असतं तर जसे राजाच्या पाटलाचे हातपाय तोडून टाकले होते, सजा दिली होती, आज कुठंतरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची पायमल्ली करीत आहोत आणि याबाबत आपल्याला खरंच दुःख वाटते. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्यात, त्यांचे विचार आपल्याला कृतीत उतरवण्यात कुठंतरी आम्ही कमी पडलेले दिसत आहोत आणि राजकारण्याकडून तर ही अपेक्षाच करता येणं शक्य नाही भाऊ. कारण आज आम्ही पाहतो राजकारणाचं वितुष्टीकरण, विकृतीकरण, याचा पक्ष तोडणे, त्याच्या पक्षात जाणे, मला काही याबद्दल बोलायचं नाही, परंतु मला एवढंच सांगायचं आहे की छत्रपती शिवरायांची शिकवण जर प्रत्यक्ष कृतीत आणली तर महाराष्ट्र नवे नवे या देशाचं नंदनवन व्हायला वेळ लागणार नाही. आणि त्यांनी जे स्त्रियांच्याबद्दल आदराची भावना आणि आदराची शिकवण आम्हाला दिली ती जर आम्ही प्रत्यक्ष कृतीत आणली तर निश्चितच आमच्या आई बहिणींना आई बहिणींचा सन्मान केल्याचं एक आनंद मिळेल. फक्त नुसती मातीची मूर्ती करून देवीची पूजा करून चालणार नाही, कारण जिवंत स्त्रीचा, जिवंत महिलेचा सन्मान हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं. जोपर्यंत आम्ही महिला <coughs> आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या मुलाबाळांना आई बहिणीचा आदर, मुलींचा आदर शिकावं शिकवणार नाही तेव्हा तेव्हा या घटना वारंवार होतच राहणार आणि गुन्ह्याचं कोणी समर्थन करत नाही. तर छत्रपती शिवाजी महाराज जर असते तर त्यांनी त्यांची व्यवस्था केली असती आणि त्याला कठोर दंड दिला असता. म्हणून माझ्या मायबाप हो, आज छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राजाची आपल्याला खऱ्या अर्थाने गरज आहे आणि त्यांच्या विचारावर चालून आम्ही जर चाललो तर आपलं गॅरंटीनं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि राजकारणी मंडळींनीसुद्धा नवे नवे जनाची नव्हे तर मनाची राखून छत्रपती शिवरायाची शिकवण कृतीत आणा आणि त्यांच्या विचाराचा आणि त्या महाराष्ट्राला एक आनंद आपल्या वागणुकीने होईल असं उदाहरण पेश करायला पाहिजे. आणि तो पुतळा पडला छत्रपती शिवाजी महाराजांचा, नवे नवे आमच्या अस्मितेचा अपमान झाला, कारण का छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे न. अखिल मानवजातीचं जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण का त्या राजांनी सर्व जनतेवर प्रेम केलं होतं भाऊ. आणि म्हणून आपल्याला छ छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करून, सन्मान करून योग्य तो त्यांच्या शिकवणुकीचा आपण प्रत्यक्ष कृतीत वापर करून आपण त्या विचाराने जर चाललो तर आपलं गॅरंटीनं कल्याण होईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि जेही कोणी दोषी असेल, जशी छत्रपती शिवाजी महाराज जर आपल्या न्यायदानाचं कार्य करायचे तशी जर न्यायदान झालं तर महिलांवर अत्याचार जे होणारे होते ते होणार नाही. आणि छत्रपती शिवरायाची जे खऱ्या अर्थाने शिकवण त्यावेळेस दिली होती ते त्याची आज आम्हाला खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि त्या शिकवणुकीवर जर आम्ही खरंच राज्यकर्ते आणि सर्व जनता जर आम्ही कृतीत उतरवली ती शिकवण, तर आपलं आणि आपल्या कुटुंबाचं नवे नवे या देशाचं गावाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. किती मिनिट?